नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Deshpande academy या लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जेव्हा कृषी सेवकाचा सर्वसमावेशक cut off सांगितला होता तेव्हा बऱ्याच जणांची विचारणा होती की विभागवाईज cut off सांगा, म्हणूनच आज आपण घेऊन आलेलो आहोत krushi Sevak Bharti cut off Nagpur विभाग. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सर्व सरळ सेवेसाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. जी exam T C S I B P S conduct करणार आहे त्यासाठी या नोट्स उपयुक्त असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यात मराठी विषय, इंग्लिश, बुद्धिमत्ता, गणित आणि जी के हे पाच विषय मिळणार आहेत आणि त्याची किंमत असणार आहे तीनशे रुपये. परंतु विद्यार्थी मित्रांनो, महिला दिनानिमित्त आपण खास ऑफर ठेवली आहे. महिला आणि मुलींसाठी खास वीस टक्का ऑफ ठेवलेला आहे. डेमोसाठी आपण स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. पुढील स्लाईडमध्ये आपणास प्रत्येक विषयाच्या किती पेजेस ई नोट्स आहेत याची सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. चला तर सुरुवात करूयात व्हिडिओला. विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ बघण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. कृषी सेवकाच्या नागपूर विभागात एकूण चारशे अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि आलेले अर्ज आहेत अंदाजे वीस हजाराच्या जवळपास. हा फिक्स आकडा नाही आहे, हा आपला अंदाज आहे. त्यानंतर आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा. नागपूर विभागात ओपनच्या जागा आहेत एकशे बारा, ओ बी सीच्या आहेत एकशे दोन, ई डब्ल्यू एससाठी सदोतीस, एस सीच्या बावन्न, एस टीच्या तीन, एन टी बीसाठी बारा जागा, एन टी सीसाठी वीस जागा, एन टी डीच्या दहा जागा, व्ही जे एच्या सात जागा, एस बी सीसाठी दहा जागा आणि पेसा अंतर्गत त्र्याऐंशी जागा, अशा एकूण चारशे अठ्ठेचाळीस जागा नागपूर विभागात आहे. वरीलप्रमाणे आपण एकूण जागा आणि कॅटेगरी वाईज जागा याची माहिती घेतली. आता आपण बघूयात category wise expected cut off. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपन या कॅटेगरीचा कट ऑफ असेल एकशे तीस ते एकशे चौतीसच्या मध्ये आणि फिमेलचा जर तुम्हाला कट ऑफ काढायचा असेल तर यातून दहा मार्क कमी करायचे म्हणजे एकशे वीस ते एकशे चोवीसच्या मध्ये असेल. त्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ असेल एकशे सव्वीस ते एकशे तीस या दरम्यान. नागपूर विभागात ई डब्ल्यू एसच्या जागा कमी असल्यामुळे ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हाय जाण्याची शक्यता आहे. तर आपण धरूयात एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस या दरम्यान ई डब्ल्यू एसचा कट ऑफ असेल. आता तुम्हाला फिमेलचा कट ऑफ प्रत्येकाचा काढायचा असेल तर यातून दहा दहा मार्क कमी करायचे, तेव्हा फिमेलचा कट ऑफ येईल.
त्यानंतर एस सीचा कट ऑफ असेल एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्क या दरम्यान. आणि विद्यार्थी मित्रांनो, एस टीचा आपण कट ऑफ काढू शकत नाही, कारण की जागा फारच कमी आहे, तिथे नो चॅलेंज आहे कट ऑफला, कितीही लागू शकतो, त्यामुळे आपण तिथे डॅश करूया. त्यानंतर एन टी बी सी डीसाठी असेल कट ऑफ एकशे दहा ते एकशे चौदा या दरम्यान. अशा प्रकारे हा कट ऑफ असेल krushi Sevak Bharti Nagpur विभागाचा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच विविध माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.